मागील 2 वर्षापासून तळागाळातील लोकांच्या समस्या शासन दरबारी मांडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय दिला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील न्यूज जनतेपर्यंत पोहोचविणारे एकमेव चॅनल अशा लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा 4 सप्टेंबर रोजी द्वितीय वर्धापन दिन. या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
द्वितीय वर्धापन दिनानिमित्त लोकहित न्यूज चॅनल या चॅनलला मनापासून मी शुभेच्छा देतो. गेली 2 वर्षामध्ये या चॅनलला तल्ल्यावाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये अन्यायाविरोधात आज त्यांनी आवाज उठवण्याचं काम सातत्याने केलेलं आहे. जे काही रंजिले गांजले त्याची म्हणे आपुले, साधू तोची ओळखावा, देव तिथेच जाणावा. ज्या लोकांना न्याय मिळत नव्हता अशा लोकांना न्याय देण्याचं काम हे या लोकहित चॅनलनं केलंय. मी या लोकहित चॅनलचे संपादक श्री विजय कदम आणि सहसंपादक राजेशजी कदम यांना मनापासून शुभेच्छा देतो, यांचं अभिनंदन करतो की असेच आपण या लोकहित चॅनलच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये रखडत पडलेले जे प्रश्न असतील, कोणावर अन्याय होत असेल तर त्यांना न्याय आपल्या चॅनलच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचं काम असंच करावं ही माझी शुभेच्छा आहे. पुन्हा एकदा मनापासून या चॅनलला शुभेच्छा देतो की हे चॅनल पाहता पाहता नक्कीच या महाराष्ट्रामध्ये भरारी घेईल आणि एक आवडतं चॅनल म्हणून आणि गोरगरिबाचं चॅनल म्हणून, अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणारं चॅनल म्हणून हे प्रसिद्धी नावारूपाला येईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.